नमस्कार. आज आपण एका खूप गाजलेल्या पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, रॉबिन शर्मा यांचं the five A M Club.
नमस्कार. हो, हे पुस्तक खूपच चर्चेत आहे.
बरोबर. आणि त्याची मूळ कल्पनाच इतकी, काय म्हणतात त्याला, आकर्षक आहे की सकाळी फक्त पाच वाजता उठून आयुष्य कसं बदलू शकतं.
हो, ही कल्पनाच अनेकांना खेचून घेते.
आपल्याकडे ना या पुस्तकावरची काही परीक्षणं आहेत, काही सारांश आहेत. तर आज बघूया की यातून नक्की काय महत्त्वाचं मिळतंय.
हम्म.
म्हणजे खरंच पाच वाजता उठण्यात काही खास जादू आहे का, आणि असेल तर ती नेमकी कशी काम करते, हे जरा खोलात जाऊन समजून घेऊया.
नक्कीच.
या पुस्तकाची मांडणी ती जरा वेगळी आहे, नाही का?
हो, आहे खरी.
म्हणजे हे असं नेहमीसारखं सरळसोट सल्ला देणारं पुस्तक नाहीये. यात एक गोष्ट आहे, एक अब्जाधीश आहे, एक उद्योजक आहे, एक कलाकार आहे.
बरोबर. एक कथा आहे आणि मग त्यातून ते मुद्दे मांडतात.
तर या कथा सांगण्याच्या पद्धतीबद्दल काय दिसते आपल्या स्रोतांमध्ये? म्हणजे त्यांनी लोकांना विषय समजायला मदत होते की उलट थोडं गुंतागुंतीचं होतंय असं काही?
हम्म.
आज जे मुख्य तत्वज्ञान आहे तिकडे वळूया.
हां.
या पुस्तकाचा गाभा तो म्हणजे प्रसिद्ध ट्वेंटी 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 फॉर्म्युला. सकाळी पाच ते सहा फक्त एका तासाचं नियोजन.
हम्म.
काय आहे हे नक्की? याबद्दल काय माहिती मिळते?
हाच कळीचा मुद्दा आहे पुस्तकातला. याला ते विक्टरी अवर म्हणतात, म्हणजे विजयाचा तास.
Victory hour, interesting.
हो, त्यांची कल्पना अशी आहे की दिवसाचा हा जो पहिला तास आहे तो तुम्ही कसा घालवता यावर तुमचा बाकीचा पूर्ण दिवस अवलंबून असतो. तुमची एनर्जी, तुमची मानसिकता, सगळं काही.
अच्छा.
म्हणून त्यांनी पाच ते सहा या वेळेला तीन भागांमध्ये विभागलाय, प्रत्येकी वीस मिनिटांचे तीन टप्पे.
ओके, तीन टप्पे.
हम्म.
पहिला कोणता?
पहिला टप्पा म्हणजे पाच ते पाच वीस, हा आहे मूव्ह, म्हणजे हालचाल, व्यायाम.
व्यायाम म्हणजे साधं चालणं वगैरे?
नाही, इथे जरा जोरदार व्यायाम अपेक्षित आहे, म्हणजे असा की घाम यायला हवा.
ओहो.
यामागचं लॉजिक असं दिलंय की तीव्र व्यायामाने मेंदूत डोपामाइन, सेरोटोनिन ही जी फील गुड केमिकल्स आहेत ना, ती तयार होतात आणि कॉर्टिसॉल म्हणजे स्ट्रेस हॉर्मोन तो कमी होतो.
हां. हां.
म्हणजे दिवसाची सुरुवातच एकदम पॉझिटिव्ह एनर्जीने आणि कमी तणावाने होते.
वा, म्हणजे दिवसाच्या धांदली आधीच हे काम उरकून टाकायचं.
बरोबर.
ओके, मग दुसरा टप्पा काय आहे? पाच वीस ते पाच चाळीस.
दुसरा टप्पा आहे रिफ्लेक्ट, म्हणजे चिंतन.
चिंतन म्हणजे काय करायचं नक्की?
यात शांत बसायचं, विचार करायचा.
हं.
त्यासाठी काही पर्याय दिलेत, जसं की डायरी लिहिणं म्हणजे जर्नलिंग, आपले विचार, भावना लिहून काढणं किंवा मग ध्यान करणं, मेडिटेशन, दिवसाचं प्लॅनिंग करणं किंवा साधी कृतज्ञता व्यक्त करणं म्हणजे ग्रॅटिट्यूड प्रॅक्टिस.
हां. हं. हं.
काही जण प्रार्थना पण करू शकतात.
अच्छा.
उद्देश हा की जरा स्वतःसाठी वेळ काढायचा, आत्मपरीक्षण करायचा, दिवसभरासाठी एक मानसिक स्पष्टता मिळवायची.
हे महत्वाचं आहे, स्वतःला वेळ देणं. आणि तिसरा टप्पा पाच चाळीस ते सहा.
तिसरा टप्पा आहे ग्रो, म्हणजे विकास, शिकणं.
शिकणं सकाळी सकाळी.
हो, म्हणजे स्वतःच्या बौद्धिक विकासासाठी वेळ द्यायचा. यात पुस्तक वाचणं, विशेषतः सेल्फ हेल्प किंवा तुमच्या कामाशी संबंधित, किंवा एखादा माहितीपूर्ण पॉडकास्ट ऐकणं, ऑनलाईन कोर्स बघणं किंवा अगदी एखादा नवीन स्किल शिकायला सुरुवात करणं.
हम्म. ओके.
यामागे कल्पना आहे की आयुष्यभर काही ना काही शिकत राहायला हवं. रोज थोडं थोडं जरी केलं तरी त्याचा मोठा परिणाम दिसतो कालांतराने.
ती चार आंतरिक साम्राज्य, फोर इंटिरियर एम्पायर्स, ती काय भानगड आहे?
हो, ती पण एक खूप महत्वाची संकल्पना आहे. शर्मा यांचं म्हणणं आहे की बाहेरच्या जगात यश मिळवायचं असेल तर आधी आपल्या आतल्या जगात, म्हणजे या चार साम्राज्यांवर काम करायला हवं.
आतली साम्राज्य म्हणजे?
पहिलं आहे माइंडसेट, म्हणजे आपली विचार करण्याची पद्धत, आपला दृष्टिकोन, आपलं मानसशास्त्र. हे तर आपल्याला माहीतच आहे.
हो, माइंडसेटवर तर हल्ली खूप बोललं जातं.
बरोबर, पण ते पुरेसं नाही. दुसरं साम्राज्य आहे हार्टसेट, म्हणजे आपलं भावनिक जग. यात फक्त भावनांवर कंट्रोल ठेवणं नाही, तर जुन्या भावनिक जखमा भरणं, माफ करणं, सकारात्मक भावना वाढवणं हे सगळं येतं.
इंटरेस्टिंग. Heart set.
तिसरं आहे हेल्थ सेट, म्हणजे आपलं शारीरिक आरोग्य, व्यायाम, आहार, झोप. कारण शारीरिक ऊर्जा नसेल तर बाकी काही करणं कठीण होतं.
स्वाभाविक आहे.
आणि चौथं आहे सोल सेट, म्हणजे आपलं आध्यात्मिक स्वास्थ्य. याचा अर्थ कुठल्या धर्माशी नाहीये, तर आपल्या अस्तित्वाचा अर्थ शोधणं, शांतता अनुभवणं, स्वतःच्या आत डोकावून पाहणं.
आणि अजून एक विचार जो महत्वाचा मानला जातो तो म्हणजे रोज छोट्या छोट्या सुधारणा करत राहणं. अगदी एक टक्का जरी रोज सुधारणा केली तरी वर्षभरात त्याचा कंपाऊंडिंग इफेक्ट खूप मोठा असतो. सातत्य महत्वाचं आहे.
आणि तो पहाटेच्या एकांताचा मुद्दा, त्याचा पण उल्लेख आहे ना?
हो, नक्कीच. पहाटेची शांतता आणि एकांत, सॉलिट्यूड, याचं महत्त्व खूप सांगितलंय.
हम्म.
सकाळची वेळ जेव्हा बाहेर शांतता असते तेव्हा विचारांना स्पष्टता येते, क्रिएटिव्हिटी वाढते, असं त्यांचं म्हणणं आहे. हे पुस्तक किंवा ही पद्धत नक्की कोणासाठी जास्त उपयोगी ठरू शकते असं दिसतंय स्रोतांमधून?
हे पुस्तक अशा लोकांसाठी जास्त फायद्याचं ठरू शकतं ज्यांना आपल्या आयुष्यात खरंच जास्त शिस्त, फोकस हवा आहे.
हम्म.
जसं की उद्योजक, विद्यार्थी, प्रोफेशनल लोक, कलाकार, ज्यांना शांत वेळ हवा असतो कामासाठी, ज्यांना स्वतःच्या विकासासाठी वेळ काढायचा आहे, दिवसाची सुरुवात चांगली करायची आहे.
आणि ज्यांच्या रुटीनमध्ये सकाळी लवकर उठणं शक्य आहे.
हो, ती मुख्य अट आहे. आणि ज्यांना गोष्टी वाचायला आवडतात, त्यातून प्रेरणा घ्यायला आवडते, त्यांच्यासाठी पण हे चांगलं आहे. आणि मला वाटतं सगळ्यात महत्त्वाचा टेकअवे हा आहे की या पुस्तकातल्या नियमांना अगदी तंतोतंत चिकटून राहण्यापेक्षा त्यामागची तत्व समजून घेणं महत्वाचं आहे.
हम्म.
आणि ती आपल्या सोयीनुसार आपल्या आयुष्यात कशी आणता येतील हे बघणं गरजेचं आहे.
म्हणजे फ्लेक्सिबल राहणं गरजेचं आहे.
हो, समजा पाच वाजता उठणं जमत नाहीये, ठीक आहे, मग सहाला उठा किंवा सातला उठा. तुमचा विक्टरी आवर तेव्हा सुरू करा किंवा दिवसातला दुसरा एखादा तास या गोष्टींसाठी वापरा.
महत्वाचं आहे ते स्वतःसाठी वेळ काढणं, स्वतःवर काम करणं.
अगदी, ते तत्व महत्वाचं आहे.
बरोबर. जाता जाता एक विचार येतोय मनात. आपण बोललो की क्रिएटिव्हिटीसाठी, विचारांच्या स्पष्टतेसाठी एकांत महत्वाचं आहे, असं पुस्तकात म्हटलंय.
हं.
आजच्या जगात तर आपण सतत कनेक्टेड असतो.
हं.
नोटिफिकेशन्स, मेसेजेस या सगळ्यातून वेळ काढून खरंच असा शांत स्वतःसाठीचा वेळ काढणं किती गरजेचं झालंय, नाही का?
खूपच.
कदाचित पाच वाजता उठणं हा त्याचा एक मार्ग असेल, पण तोच एकमेव मार्ग नसेल. मग विचार असा येतो की ते जे चार आंतरिक साम्राज्य आहेत, मन, भावना, शरीर, आत्मा, यातल्या कुठल्या तरी एकावर काम करण्यासाठी आज आत्ता लगेच पाच वाजता उठायची वाट न बघता आपण कोणते एक छोटंसं पाऊल उचलू शकतो? काय वाटतं? हा विचार करण्यासारखा आहे नक्कीच.
नक्कीच विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
मित्रांनो, तुमचं प्रोत्साहन आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे, म्हणून लगेचच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, कारण पुढचं अजून भारी आणि धमाकेदार असणार.